भवानी. जय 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 भवानी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज माझी विनंती आपल्याला आहे. थांब रे. माझी आपल्याला विनंती, फक्त मला 2च मिनिटं पाहिजे. त्याचं कारण सांगतो. नाही, त्याला सांगतो. मला मुंबईला बोलवून आलेलं आहे. तुमच्या आमदाराला आहे, तुमच्या किल्लेश्वरच्या आमदाराला हेलिकॉप्टर आता तयार आहे. अंदाज होत चाललंय अंदाज. 2 मिनिटं फक्त ऐका माझं. ऐका रे, ऐका, ऐका, ऐक बाबा, ऐक. या छत्रपती शिवरायांना वंदन करायला मी पहिला वंदन माझ्या राजाला छत्रपती शिवरायांना अभिवादन. मी आपल्याला फक्त एकच परवानगी घ्यायला आलो आपली. ऐका रे, मी आपली एवढीच परवानगी घ्यायला आलेलो आहे. ही निवडणूक अपक्ष लढलोय, आपण जिंकलेलो आहे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या. हे थांब रे, हे.
ऐका.
मी आपली एवढी परवानगी घेतोय. जे काय सरकार आता प्रस्थापित होईल त्या सरकारला मी सांगायला चाललो आहे. त्या आपल्या सरकारला मी सांगायला चाललो आहे, 75 ते 80 वर्ष झाले, आजपर्यंत किल्लेश्वरीला लाल दिवा मिळालेला नाही. मी सांगायला चाललो आहे, मी सांगायला चाललो आहे, मी सांगायला चाललो आहे तुमच्या साक्षीने, लाल दिवा घेतल्याशिवाय पाऊल टाकणार नाही. तुमची परवानगी आहे का? आपली परवानगी आहे का? आपली परवानगी आहे का? मी आपल्या परवानगीने चाललो आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये किल्ले शिवनेरीची आन बान शान कमी होऊन देणार नाही. आता मला आपण सांगता करा, पुन्हा एकदा आपण मिरवणूक करू. आता मला मुंबईच्या दिशेने निघू द्या. आपली परवानगी आहे? तुम्हाला एक सांगू, तुम्हाला एक सांगू, तुम्हाला एक सांगू, तुम्हाला एक सांगतो, तुमच्या चरणावर माझा दंडवत, माझा नमस्कार. तुम्ही माझ्यासारख्या साध्या माणसाची इज्जत सांभाळली माझ्या राजांनो. तुम्ही दोन, तुम्ही दोन चप्पल, मी माझी चप्पल, मी माझी चप्पल जिथे सोडली, एक मिनिट ऐका, मी जिथे चप्पल सोडली माझी ग्रामदेवता मळगंगेच्या मातेच्या दरवाजात, मुंबईला आल्यानंतर त्याच मातेचं दर्शन घेऊन मी पुन्हा पादत्राण घालत. ऐका, दोन मोठ्या महासत्तेला तुम्ही मातीत घातलेला आहे. तुम्ही, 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 मी नाही, तुम्ही. हे ऐका, ऐका, ऐका. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी
चला, झालंय.